नमस्कार, मी प्रमोद खरे. तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आपण आलेलो आहोत गुहागर तालुक्यातल्या गिमवी या गावी. तिथे असलेल्या देसाई यांच्या फार्मवरती आपण आलेलो आहोत. तेव्हा आपण त्या फार्मची सफर करूया. चला.
भारतभर जिथे फिरलोय तिकडनं
हे इथे जेवढे जिथे जिथे तुम्हाला असं पाणी दिसेल त्याच्यामध्ये मासे आहेत,
120 आता तुम्हाला काय
गप्पी मासे आहेत. आणि हे डासांचे जे लार्वा असतात ते खाऊन टाकतात, त्यामुळे ह्या फार्ममध्ये तुम्हाला डास दिसणार नाहीत.
आणि त्याचे उपदल समजा जास्वंद म्हटली ते 6-7 प्रकार.
हे आहेत गिमवीचे जगदीश श्रीराम देसाई यांच्या आयुर्वेदिक आणि ऑर्गॅनिक फार्मवरती आपण आलेलो आहोत.
हा,
गिमवी, तालुका गुहागर ना?
2.5 एकर. हा, 2.5 एकर जागा.
हा, 2.5 एकरामध्ये हा फार्म पसरलेला आहे. तेव्हा आपण आता त्याची ओळख करून घेऊ. ही काय मिरी आहे की काय?
ही कृष्णकमळ आहे.
अच्छा,
इथे 3 प्रकारची कृष्णकमळ आहे. जांभळ्याच्या 2 जाती आहेत, पांढऱ्याची एक जात आहे. गेट जवळ आहे ती लाल कृष्णकमळ आहे आणि ह्याला फळं येतात, पॅशन फ्रूट.
अरे वा. हा हा, पॅशन फ्रूट.
बऱ्याचशा लोकांना माहिती नाही की कृष्णकमळ म्हणजेच पॅशन फ्रूट.
अच्छा,
पॅशन फ्रूटचं उत्तम सरबत होतं.
हो हो, मी प्यायलेलं आहे पॅशन फ्रूटचं सरबत, पण कृष्णकमळ म्हणजे पॅशन फ्रूट हे माहित नव्हतं.
पॅशन फ्रूट येतात भरपूर लागतात.
<laughs> आम्हाला फक्त फुलं माहिती. मंडळी, हे कृष्णकमळ आहे, हे दोन प्रकारची आहेत, ही निळी आणि पांढरी आहेत. आणि तिकडे दरवाजाजवळ आहे ते लाल रंगाचं आहे. याला जी फळं येतात ती फळं म्हणजे पॅशन फ्रूट आपण जे खातो ते, त्याचं सरबत होतं. ही नवीन माहिती मला आत्ताच मिळालेली आहे.
24 वर्षाचा कासव आहे माझ्याकडे.
हे वास्तूच्या संकल्पनेप्रमाणे बांधलेलं दोन चौपी हेमाडपंथी घर आहे.
देसाई गेले जिथे गेले, डोंबिवली, मुलुंड, सगळीकडे झोपाळा पाहिजे.
हा बघा, या घरात इथे झोपाळा आहे.
पहिलं काम जे मी घेतलं ते करायला घेतलं तो झोपाळा बसवला. असेल आंबे मोर, तांदूळाला वास यायला लागला, पान टाकायचं त्याच्यामध्ये.
हो हो हो, हे पानं टाकतात.
हे आर्टिफिशियल तळं त्याने केलेलं आहे इथे, त्याच्यामध्ये मासे आहेत. पण पाऊस प्रचंड सुरू झाल्यामुळे आम्हाला थांबावं लागतंय.
हळदी हो.
हळदी
आयडिया. हा आपल्या भारतातल्या 10 उत्तम म्हणजे सुंदर पक्ष्यांपैकी एक पक्षी आहे गोल्डन.
ही पुत्रंजीवी आहे, आयुर्वेदिक औषधी.
ही ब्राह्मी आहे.
जायफळ खायला येतो हळद्या नावाचा पक्षी.
हा सीडलेस हा आहे, पण तेवढं काही हे झालं नाही. आम्ही सीडलेस म्हणून आणला, पण त्याची बाट खूप कमी छोटी आहे. केरळहून आणलेलं आहे.
सीडलेस आंबा.
सीडलेस आंबा.
हे मल्टीव्हिटॅमिन आहे. कोष्टकुलिंजन कोणाला माहिती आहे?
हा, कोष्ट कोळिंजन.
वास खूप छान आहे, फुलं पण खूप छान आहे. हा तुमच्या ह्याच्यात वापरतात,
बाळगुटीमध्ये.
बाळगुटी आणि उटणं बनवतात ना दिवाळीचं,
हा, त्याच्यात वापरतात दिवाळीचं.
मस्त इतिहासात वास आहे.
कोष्टकुलिंजन. आणि त्याची पांढरी पांढरी फुलं खूप छान येतात.
हे कोष्ट कोळिंजन आहे.
ही काय त्रिगुणी तुळस टाईप आहे. वेखंड आहे. पानफुटी कोणाला कोणाला माहिती असेल औषधी याच्यामध्ये, हाडजोड किंवा म्हणतात ना, सॉरी हाडजोड म्हणतात त्याला.
हा.
आणि हे जे मी म्हटलं ना, याला पिवळी फुलं येतात, ते सगळं अख्ख्या कंपाऊंडवर लावलंय आपण, कुठेतरी दिसेल.
हे म्हणजे वेगळंच आहे. म्हणजे
हा, इथे एक आर्टिफिशियल स्विमिंग पूल केलेला आहे.
स्विमिंग पूल हा आर्टिफिशियलच असतो.
ह्याच्यामध्ये मासे सोडले जाणार आहेत.
पिकला पण पिकलाय.
पिकलाय मस्त.
हे वेगळ्याच प्रकारची फुलं आहेत.
पिकलाय पिकलाय.
400 रोप आहेत माझ्याकडे.
आईला दिसला नाही, चालत गेली आई.
अमेरिकन रिप्ले
अमेरिकन.
याची जसा तुम्ही रत्ना
जातीचा अननस आहे हा.
हा, रत्ना हापूस. हा,
रत्ना हापूस मध्ये काय आहे की तो फक्त गोड आहे, आंबटपणा नाहीये हापूस सारखा.
गोड आहे. हा, बरं आहे. हा
तसा हा स्वीट आहे. कोणी घेऊन जायचं ते ठरवा, ते नंतर ठेवूया इथे.
हा, सगळेच होत आम्ही एकत्र, आम्ही खाणार.
हो, घरात आहे.
अमेरिकन रिप्ले.
ही हेलोनिका म्हणून आहे. ही मेधा माहिती आहे तुला? आपली
ही हॅलोनिका जातीची फुलं आहेत.
हो, रामफळ आहे, जांभळ आहेत, मासे ऑर्नामेंटल पण आहेत.
वा,
आणि बाजूला
दिसतात मस्त मासे भरपूर आहेत.
ह्या तळ्यामध्ये 8 ते 9 प्रकारचे मासे आहेत.
हे काय तुम्हाला का नाही दिसत आहेत?
हॅलो हॅलो, इथे लवंग आहे.
हे काय?
हा लवंग, हे लवंगीचं रोप आहे.
ही लवंग आहे.
ही लवंग आहे.
नंतर तुम्हाला बुश पेपर माहित, ऐकून माहित असेल तर बुश पेपर म्हणतात. म्हणजे नॉर्मली तुम्ही जर दुसरी काळी मिरी बघता
ही बुश पेपर म्हणजे ही काळी मिरीचा एक प्रकार आहे.
हो, ह्याची खासियत अशी आहे की 1-1.5 फुटावरतीच त्याला हे लागतात आणि ते येऊन गेलं की त्याला हे वर्षभर त्याला येतात आणि याला सीझन मध्ये आत्ताच लवंग त्याची केरळहून आणलेली आहे ती.
हा झुडपात सारखा येतो. आपण नॉर्मली झाडावर चढवलेली मिरीची वेल पाहिलेत, वर्षभर याला मिरी येत राहतात. ही तुम्हाला बादलीमध्ये दिसत आहेत, ती बुश पेपर आहे.
इथे आम्ही म्हणजे हे रोपं करून तिथून दाखवत असतो.
एवढे ढीगभर दिसत आहेत तुम्हाला, काय करताय?
म्हणजे प्लेजर कशाला म्हणतात.
सुख.
हे बघा, खायला घातल्यावरती हे मासे जवळ आलेले आहेत.
सुख आहे, खरंय. होय होय, मी साईडलाच होतो बस.
याच्यामध्ये ऑर्नामेंटल म्हणजे शोभिवंत आणि बाजूच्या नदीतले 5 प्रकारचे मासे आहेत.
काका पुढे या, बाबा शूटिंग घेऊ देत.
त्याला खवल्या, पितलांडी, दांडेली, मरळ म्हणतात.
अरे मरळ पण आहे, क्या बात आहे.
खातोस का?
बरीच माहिती आहे.
आता बघा, हे बघा,
मरळ
हे बघा,
आले बघ सगळे कसे
शंभरांनी असतील मासे, आता दिसत नाही
अरे उड्या मारते. खूप आहेत.
तिकडे हे करायला. 100 मरळ येत आहेत कोल्हापूरहून.
क्या बात आहे.
चला, आता हा एक असा पॉन्ड आहे. हा सेटअप 1 वर्षाचा होईल. ह्याच्यामध्ये आम्ही काय केलं होतं की पोस्ट पावसाळा जेव्हा नदी आटते आणि डबक्यांमध्ये मासे राहतात, ते either
हो बाबा घेतात. हा ते उचलून आणायचे,
killed by bird of prey म्हणजे किंगफिशर वगैरे, नाही तर आम्ही पकडून इथे आणतो, सोडतो.
नाही तर आम्ही पकडतो ते. हा
म्हणजे पोस्ट पावसाळा टू प्री पावसाळा त्यांचं रेअरिंग करायचं, इथे नाही. आणि पावसाळ्याचा सीझन आला की सोडून द्यायचं, मग त्यांची नॅचरल सायकल येस.
ते नॅचरल ब्रीड होते आणि मग मस्त.
हा नाग चाफा आहे.
हो तिथे पण
हा बघा, हा नाग चाफा आहे.
ह्याच्यामध्ये आता तुम्हाला एकच दिसेल अर्थात, कोळी मासा आहे, जॅपनीज कोळी त्याला म्हणतात ना, तो आहे.
कोळी मासा, होय. हा हो तो, हो तो त्याच्यामध्ये जिवंत ठेवून त्याचं पैदास करतात. कुठे कुठे घेऊन जातात जपानवाले.
हा बा, हा बा, हा बा, हा बा, हा बा, हा बा.
हा बघ आला, गेला तो गेला मस्त. Yes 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 yes, जबरी आहे.
आता असे कोळी मी ह्याच्यात सोडणार.
या देसाईंची ही 2.5 एकर जमीन आहे. याच्यामध्ये इकडेही यांनी नवीन काजूची झाडं लावलीत, वेंगुर्ला 75 जातीची. इकडच्या त्यांच्या मेरेवरती सगळ्या सुपाऱ्या लावलेल्या आहेत, अननस लावलेले आहेत. इकडे त्यांची ही ज्या वेळेला त्यांनी घेतलेली ही 90 मध्ये लावलेली सगळी जुनी काजूची झाडं आहेत. आणि हे जे तुम्ही पाहत आहात हे फडणवीस मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये शासनाची मदत घेऊन बांधण्यात आलेलं शेततळं आहे. 3 लाख लिटर पाणीची साठवण क्षमता याची आहे. आणि याच्यामध्ये हे ज्या वेळेला पूर्ण भरतं किंवा भरेल त्यावेळेला याच्यामध्ये मासे सोडले जातात. त्या माशांची विष्ठा, त्याने न खाल्लेलं अन्न असं त्या पाण्यामध्ये साठवून एक उत्तम अशा प्रकारचं जैविक खत इथे तयार होतं.
यांनी इथे जेवढे म्हणून माड आणि पोफळीचे झाडं लावलेत त्या सगळ्यांना त्यांचे जे मगाशी आपण पॉन्ड्स बघितले त्या पॉन्ड्समधल्या माशांनी तयार केलेलं जैविक असं जलयुक्त खत त्यांनी घातलेलं आहे. आता हे जे तुम्हाला 6 खड्डे दिसत आहेत, हे 6 खड्डे म्हणजे जसा आपण आईस ट्रे असतो फ्रीजमध्ये तशा स्वरूपाची ही संकल्पना आहे. या 6 खड्ड्यांमध्ये आतमध्ये ते प्लास्टिकचे टब बसवणार आहेत आणि त्याच्यावरती झाकण. ज्या वेळेला हे पूर्ण पाण्याने भरतील त्यावेळेला पाणी बाहेरून पण येईल आणि उन्हाळ्यामध्ये हे बाहेरचं पाणी बाष्पीभवनाने निघून जाईल, पण या खड्ड्यांमध्ये मात्र पाणी शिल्लक राहील आणि हे पाणी शिल्लक राहिल्यामुळे त्या जमिनीला पाणी मिळेल. आणि इकडे त्यांची जी विहीर आहे त्या विहिरीला उन्हाळ्यामध्ये सुद्धा 10 फूट पाणी असतं. एकेकाळी ज्यावेळेला त्यांनी ही जागा घेतली त्यावेळेला टँकरने पाणी मागवत होते. आता हे दुसऱ्यांना पाणी पुरवू शकतात इतपत त्यांनी जलसंधारण हे केलेलं आहे. फडणवीसांच्या भाजप सरकारकडून त्यांना अनुदान मिळालेलं आहे. हे इथे सोलार पॅनल्स बसवलेले आहेत आणि या सोलार पॅनल्सवरती 3 किलो वॅटचं आहे हे सगळं एकंदरीत.
3 किलो वॅट आहे ते.
आणि ह्याच्यावरती ही जी प्रचंड विहीर आहे या विहिरीवरती 2 इंचाचा पाईप चालतो. तर साधारण 2 हॉर्स पॉवरचे मोटार या विहिरीवरती चालेल. हे बघा, हे अंजिराचं झाड आहे. ते
अंजीर आहे इथे, ते जाबोटेका म्हणून आहे, तुती आहे तिकडे, संत्री बिंत्री आहे.
हा तेव्हा मित्रांनो, हे होतं जगदीश देसाई यांचं गिमवी, तालुका गुहागर इथलं हे फार्म. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि हो, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.